सासवड येथे आरपीआयचे आंदोलन. कोथरूड येथील घटनेचा निषेध करत संबंधित पोलिसावर कारवाईची मागणी, तर जनसुरक्षा कायदा रद्द करण्याचीही केली मागणी. पुण्याच्या सासवड येथील शिवतीर्थ चौकात आरपीआय आठवले गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. पुण्यातील कोथरूड पोलिसांनी तीन मागासवर्गीय मुलींना जातीवाचक शब्द वापरून अपमानित केलं. बेकायदा पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्यांचे शोषण केलं. त्या घटनेतील पोलीस अधिकाऱ्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. त्याचबरोबर संविधान का बदलावे या पुस्तकाचे प्रकाशन करणारे लेखक ॲडव्होकेट शिवाजी कोकरे, त्यांना सहकार्य करणारे मिलिंद एकबोटे आणि त्यांच्या सहकार्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. सातत्याने संविधान आणि राष्ट्रध्वज याच्याविषयी सतत चुकीचे आणि अपमानकारक बोलणाऱ्या मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करावा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करणारे जनसुरक्षा विधेयक रद्द करावे, या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी याबाबतच्या मागणीचं पत्र पोलिसांकडे देण्यात आले. यावेळी आरपीआयचे तालुका युवक अध्यक्ष स्वप्नील कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
या आंदोलनाच्या निमित्तानं Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं आम्ही हे सांगू इच्छितो की परवा दिवशी कोथरूड येथे तीन मागासवर्गीय मुलींना पोलीस प्रशासनाने डांबून ठेवलं, 7 तास डांबून ठेवलं. चौकशीसाठी ज्या ठिकाणी CCTV नाही अशा ठिकाणी बंद करून ठेवणं हे चुकीचं आहे, पण त्या ठिकाणी बंद करून ठेवलं. त्यामुळे त्या ठिकाणी असणारे ज्या PSI Prema Patil असतील, PSI Amol Kamthe असतील, ज्या औरंगाबादहून आलेल्या संजीवनी शिंदे असतील व त्यांचे सहकारी यांच्यावर त्वरित ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई व्हावी.
कार्यक्रम झाला.
पत्रकार भवन येथे संविधान का बदलावे याचे जे पुस्तक प्रकाशन सोहळा होता, ते पुस्तक बनवणारे लेखक, आयोजक ॲडव्होकेट शिवाजी कोकरे, मिलिंद एकबोटे यांच्यावर कारवाई व्हावी. सातत्यानं राष्ट्रध्वज व भारतीय संविधानाबद्दल गळ रोखणाऱ्या मनोहर भिडेंच्यावर कारवाई व्हावी. मिलिंद एकबोटे हे सातत्यानं दंगली घडवत असतात. पुरंदर तालुक्यामध्ये 2000 साली जी दंगल घडवली होती त्याचे ते मुख्य सूत्रधार होते. भीमा कोरेगाव दंगलीचे मुख्य सूत्रधार होते आणि त्या माणसाचा सातत्यानं पुरंदर तालुक्यात वावर वाढतोय, म्हणजे ते पुन्हा दंगल घडवण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने त्यांना चाप बसवावा, त्यांच्या योग्य ती कारवाई करावी, या आमच्या मागण्या होत्या आणि त्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी आम्ही आंदोलन केलेलं होतं.